डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जातीय एकात्मता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये नऊ सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक जाती जातीतली एकात्मता, साधर्म्य स्पष्ट करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जातीय एकात्मता. जशी जात चोरली जाते, जशी जात चोरली जाते तशी जात पाळली जाते, जशी जात चोरली जाते तशी जात पाळली जाते, जातीकडून जात सोयीस्कर छळली जाते, जातीकडून जात सोयीस्कर छळली जाते, सोयीस्कर छळली जाते. पुन्हा एकदा पहिलं कडवं, जात जशी चोरली जाते जात तशी पाळली जाते, जात जशी चोरली जाते तशी जात पाळली जाते आणि जातीकडून जात सोयीस्कर छळली जाते, जातीकडून जात सोयीस्कर छळली जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, जातीला जात भेटली की, जातीला जात भेटली की नको तेवढा थाट असतो, जातीला जात भेटली की नको तेवढा थाट असतो आणि जातीला जात खेटली की जातीला जातीचा बाट असतो, जातीला जात खेटली की जातीला जातीचा बाट असतो, जातीला जातीचा बाट असतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं, जात जातीला भेटली की नको तेवढा थाट असतो, जात जातीला भेटली की नको तेवढा थाट असतो आणि जात जातीला खेटली की जातीला जातीचा बाट असतो, जात जातीला खेटली की जातीला जातीचा बाट असतो, जातीला जातीचा बाट असतो. सदरील वात्रटिकेचं तिसरं, पुढचं आणि शेवटचं कडवं, जाती जातीला सोवळ्या ओवळ्याचे, जाती जातीला सोवळ्या ओवळ्याचे एक कवच कुंडल असते. जाती जातीला सोवळ्या ओवळ्याचे एक कवच कुंडल असते. भल्या भल्यांची पंचायत होते एवढी जात बंडल असते. भल्या भल्यांची पंचायत होते एवढी जात बंडल असते, एवढी जात बंडल असते. तुमची जेवढी निरीक्षणं अचूक आहेत तेवढं हे कडवं तुम्हाला पटण्याची शक्यता आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. जाती जातीला सोवळ्या ओवळ्याचे एक कवच कुंडल असते, संरक्षण व्यवस्था. जाती जातीला सोवळ्या ओवळ्याचे एक कवच कुंडल असते आणि भल्या भल्यांची पंचायत करते एवढी जात बंडल असते. भल्या भल्यांची पंचायत करते एवढी जात बंडल असते, एवढी जात बंडल असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जातीय एकात्मता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.